आता एक महत्वाचा विषय, माझा आवाज येतोय का? बिबट्याची पिल्ल वगैरे असली तर तिथं जागेवर थांबायचं, युटर्न मारायचा.
प्रतिनिधी रोहिदास गाडगे सध्या संपर्कात आहेत. रोहिदास, पोलीस शोध घेत आहेत, सध्या काय अपडेट्स आहेत?
लक्षात आलं का? कारण पिल्ल असली की आई जास्त.
पोलिसांची 100 पोलिसांची पथकं शेतामध्ये शिरलेली आहेत. ड्रोनच्या माध्यमातून नजर ठेवली जाते, त्या माध्यमातून कमांड दिली जाते. पोलीस असतील, ग्रामस्थ असतील, हे ऊस शेतीमध्ये शिरलेले आहेत. मका शेती आणि 2 ऊस शेतं असे तपासून झालेले आहेत. आता तिसऱ्या ऊसाच्या शेतामध्ये पोलिसांची टीम ही रवाना झालेली आहे आणि या पोलिसांच्या टीमला ड्रोनच्या माध्यमातून कमांड दिली जाते. मुवमेंट सांगितल्या जात आहेत, कारण ऊसाच्या शेतातून दत्ता गाडे हा पळाला नाही पाहिजे अशा पद्धतीच्या सुरक्षा यंत्रणा या ठिकाणी वापरण्यात येत आहेत.
एकच मिनटं थांब फक्त.
त्यामुळं ग्रामस्थांसोबत पोलिसांचं हे शोध मोहीम सुरू आहे. त्या शोध मोहिमेला ड्रोनचाही सहभाग लाभलेला आहे. त्यामुळं शोध मोहीम करत असताना कमांड दिल्यानंतर मुवमेंट लक्षात येत आहेत, त्यामुळं तपास पथकालाही अडथळा येत नाही.
एकच मिनटं थांब फक्त.
मात्र या ठिकाणी बिबट्याचं वास्तव्य असल्यामुळं कुठंतरी बिबट्याची दहशत आहे, त्यामुळं तपास पथकापुढं मोठी आव्हान असणार आहे.
नक्कीच धन्यवाद रोहिदास आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.